नमस्कार, आज मी बनवणार आहे पोह्याचा चिवडा. चला तर मग तयारी करू. येथे मी अर्धा किलो पोहे घेतले, त्याला चांगलं चाळणीनं चाळून घेतलेत स्वच्छ. कढई ठेवले मी, आता तेल टाकते. इथे मी चाळणीमध्ये तळणार आहे. तेल चांगलं तापलं का नाही बघण्यासाठी दोन तीन पोहे टाकून बघितलेत मी, चांगलं तेल तापले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये पोहे तळून घेऊत आपण. हे बघा, तेल चांगलं त्याचं नितळू द्यायचं. चाळणी मी वाकडी करून तेल चांगलं नितळून घेतले. सगळे पोहे आता आपण ह्याच पद्धतीनं तळून घेऊता. गॅस आपला फुलच ठेवायचा, तेल चांगलं तापलेलंच पाहिजे त्याला. गरम तेलामध्ये काढल्याने असे खुसखुशीत मस्त कडक होतात. ऑइल वगैरे पकडलंच नाही बघा का. तर शेंगदाणे त्याच पद्धतीने शेंगदाणे तळून घेते मी. चाळणीतच टाकलेत मी शेंगदाणे. चांगले तळले की परत आपल्याला पोह्यामध्ये टाकायचे. शेंगदाणे मी एक वाटी घेतले होते, आता डाळवं पण एक वाटी घेते. तर त्याच पद्धतीनं तळायचं, पण जास्त तळायचं नाही आहे डाळवं आपल्याला, थोडंसं गरम होईपर्यंत तळायचं, नाहीतर कडक होतात डाळवं. पोह्यामध्येच टाकायचे. सात ते आठ इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात तिखटवाल्या, त्याला पण चांगलं तळून घेते. पोह्यामध्येच टाकते मी. कोथिंबीर पण आपल्याला तळूनच घ्यायची एक कडक अशी, चांगली कडक होऊ द्यायची कोथिंबीर. तेल सगळं त्याचं गाळून घ्यायचं. कोथिंबीर मी दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवते नंतर टाकण्यासाठी. कढीपत्ता पण चांगला कडक तळून घ्यायचा. कढीपत्ता पण मी साईडलाच ठेवला आहे. अर्धी वाटी मनुके घेतलेत मी, त्याला पण चांगलं तळून घेते. चांगले तळले तेव्हा पोह्यात टाकते. फुगलेत असे चांगले ते मनुके. अर्धा चमचा हळद टाक, दोन चमचे मी मीठ टाकले त्याच्यात. आपण इथे बिना लसणाचं आणि बिना कांद्याचं बनवते, त्याच्यामुळे आपल्याला त्याला फोडणी नाही टाकायचं. सर्व एकत्र मी मिक्स करून घेते. ती छोटी ताट असल्यामुळे मी मोठ्या ताटामध्ये काढून घेऊन त्याला मिक्स करते.
हाताने चोळते त्याला असं की पूर्ण मीठ मिरची असं मिक्स व्हावी म्हणून. तर कोथिंबीर टाकते आणि कढीपत्ता टाकते वरतून. त्या सगळ्याला आता मिक्स करते मी असं हाताने. गरमच आहे, हलके हलके हाताने करायचं, नाहीतर ते चुरा होतं जास्त आपण असं रगडलं तरी. हलके हलके हाताने मिक्स करायचं पूर्ण साहित्य. अशा प्रकारे आपला कुरकुरीत आणि खुसखुशीत पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.